नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Y C M O U मुक्त विद्यापीठ यांचे यांचे मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी कोणकोणते पेपर आवश्यक आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत ते आपण पाहणार आहोत. हे सर्टिफिकेट काढण्यासाठी फी किती आहे, त्याचबरोबर हे सर्टिफिकेट किती दिवसात येणार आहे त्याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या सर्टिफिकेटसाठी आपल्याला चारशे रुपये फी असणार आहे आणि ती फी देखील ऑनलाईन भरायची आहे. वेबसाईटवरती आपल्याला एक स्कॅनर उपलब्ध करून दिलेला आहे, त्या स्कॅनरवरती स्कॅन करून आपल्याला ऑनलाईन फी करायची आहे. हे सर्टिफिकेट साधारण पंधरा ते वीस दिवसापर्यंत वर्किंग डेजमध्ये येणार आहे. मित्रांनो, संडे सुट्टी आहे किंवा इतर कोणते सणवारांच्या सुट्ट्या असतील त्या सोडून पंधरा ते वीस दिवसांमध्ये आपल्या पोस्टल ॲड्रेसवरती येऊन जाईल. तर मित्रांनो, यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत? यासाठी आपल्याला आपले जे last T Y B A किंवा टी वाय बी कॉम झालेले असेल त्याचे रिझल्ट म्हणजेच प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, जे डुप्लिकेट सर्टिफिकेट आपण बोलू शकतो, डुप्लिकेट रिझल्ट बोलू शकतो, त्याची झेरॉक्स कॉपी आपल्याला हवी आहे, द्यायची आहे. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरलेला आपण जो आहे त्याचे एक झेरॉक्स, जे सबमिशन केल्यानंतर फुलफिल झाल्यानंतर आपलं सबमिट झालेलं असे कन्फर्मेशन मिळतं, ते आपल्याला फोटो काढून त्याचा झेरॉक्स करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आधार कार्ड देखील जोडायचे आहे आणि सांगितल्याप्रमाणे ऑनलाईन चारशे रुपये फी आपल्याला भरायची आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट्स कुठे पाठवायचे आहेत? तर हे डॉक्युमेंट्स आपल्याला या ॲड्रेसवरती पाठवायचे आहेत, नाशिकच्या, जे दिलेलं आहे the Controller of Examination, Yashwantrao Chavan Maharashtra Open University, Gyanagangotri, near Gangapur Dam, Nashik. पुढे पिन नंबर देखील दिलेला आहे. या ॲड्रेसवरती आपल्याला स्पीड पोस्टने पाठवायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे Y C M O U मुक्त विद्यापीठ यांचे मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी लागणारे गरजेचे पेपर, त्याचबरोबर इतर सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.